देशभरात ऑनलाईन गेमिंग आणि सट्टेबाजीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय. देशातील तरुण पिढी या अक्षरशः गेमिंगच्या आहारी जातीये. या प्रकाराची सरकारनं गांभीर्याने दखल घेत याविरोधात एकापाठोपाठ एक पाऊल उचलताना पाहायला मिळत आहे. त्यासोबतच नागरिकांनी सुद्धा हा शासनाचा निर्णय स्वागतार्ह असल्याचं सांगितलं जात आहे. संदर्भात महासत्ता लाईव्हने विशेष कोल्हापूरकरांची प्रतिक्रिया जाणून घेतली आहे. पाहुयात कोल्हापूरकर काय म्हणतात.
आज शासनानं जो ऑनलाईन गेमच्या संदर्भात जो निर्णय घेतला आहे, उशिरा होईना का पण स्वागतार्ह आहे असं मानतो. काय झालं की आज सगळी सोशल मीडियामध्ये सगळी लहान मुलापासून ते मोठ्यापर्यंत सगळी सोशल मीडियावरच असतात आणि त्यामधनं हे असे वेगवेगळ्याला आम्हाला मेसेज येतात की तुम्हाला इतके रुपये लागलेले आहेत, अमुक एक झालेलं आहे. लोक काय झाले की ऐहिक सुखाकडे गेल्यामुळं प्रत्येकाला पैसा पाहिजे आहे आणि अशा वेळेला काय होतं की त्या भावनेच्या भरात लोक त्यामध्ये पैसे टाकायला लागलेले आहेत आणि ते पैसे टाकल्यामुळं काय असते की जुगारा जुगाराच असतोय, कोण त्यात चांगलं होत नाही. व्यसन लागल्यानंतर मग लाखो रुपये त्यामध्ये डुबल्यानंतर तो मनुष्य शाणा होतोय, पण शाणा होऊ शकत नाही. आणि अशा अनेक कुटुंबाची धुळदाणा होत असताना शासनानं हा निर्णय घेतला, याची कडक अंमलबजावणी करावी. कारण तुम्हाला मी सांगतो की आता ऑनलाईन गेमच्या बरोबरच काय झालं की अगदी पहिली दुसरीची तिसरीची मुलंसुद्धा कने त्याच्यावर असे खेळ दाखवायला आलेत, वेगळे असे दाखवायला आलेत. त्या ऑनलाईन गेमचाच आहे पहिली पायरी आहे. त्यामुळे अशा सुद्धा हे चुकीच्या जे चाललेलं आहे त्याला सुद्धा शासनानं जर पायबंद घातला तर निश्चित एक समाजाला उपकारक होईल.
शासनानं ऑनलाईन गेमिंग बंद करण्याबाबत जो निर्णय घेतला आहे तो खूप खरोखरच खूप स्वागतार्ह आहे. कारण या बंद करण्याच्या निर्णयामुळं आपल्या समाजातील बरीच मुलं, तरुण मुलं की या व्यसनापासून थोडी बाजूला जातील, थोडी म्हणण्यापेक्षा पूर्णतः बाजूला जातील. कारण या ऑनलाईन गेमिंगमुळं आज घरोघरी पालकांना इतका त्रास झालेला आहे की बरेच पालक हे पैशामध्ये डुबलेले आहेत. मुलांनी न कळत किंवा अनभिज्ञपणे त्या व्यसन लागल्यामुळं त्या पालकांच्या अपरोक्ष बराच पैसा गुंतवलेला असतो आणि हा जो पैसा गुंतवला त्यामुळं पर्यायानं समाजातील बरीच कुटुंब उद्ध्वस्त होत चाललेली आहेत, घरात कलह निर्माण झालेले आहेत. अशा या कलहामुळे घरामध्ये बरीच पालक मंडळी नैराश्याला सामोरे जात आहेत आणि यामुळं जो हा शासनानं जो निर्णय घेतला आहे तो इतका चांगला निर्णय घेतला आहे, तो तसाच पुढे चालू ठेवावा, नाहीतर आज बंद करतील आणि परत उद्या चालू ठेवतील असं न करता तो शासनानं कायमपणे बंद करावा अशी इच्छा आहे. कारण त्यामुळं कदाचित तरुण मुलांचं ते व्यसन, ऑनलाईन गेमिंगचं व्यसन कमी होईल.
ऑनलाईन गेममध्ये जवळपास चालू झाल्यापासनं अनेकांचे खिसे रिकामे झाले, म्हणजे खात्यातनं किती पैसे जातील याचा अंदाज लागत नव्हता.
आता सरकारचं उशिरा शहाणपण झालं. सरकारला यातला टॅक्स मिळत होता. सरकारनं सर्वसामान्याचा थोडाफार विचार केलाय. अजून बऱ्याचशा गोष्टी त्या मोबाईलवर येतात, जेणेकरून चुकून काही गोष्टी जर लागल्या तर त्यातनं परत आमचा किस्सा रिकामा व्हायचा होतोय. स्वागत आहे सरकारचं की या गोष्टीवर आता तुम्ही बंदी घातली.
नाही, हा सरकारने जो आता ऑनलाईन बंदीचा जो कायदा केलेला आहे ना, तो खूपच सुंदर आहे खरोखर. कारण आमच्या अगदी खाली गल्लीत म्हणा, जिकडं जाईल तिकडं पाहुण्यांच्याकडं मुलं असे गट्टा करून असं गेम खेळत बसतात की बाबा इकडचं तिकडचं अजिबात त्यांना लक्षातही येत नाही की आपण काय करतोय. दिवस दिवस ते त्यात बुडलेले आहेत आणि आईचा, वडिलांचा, कोणाचा, आजोबांचा मोबाईल घेऊन त्यातले असे पैसे सुद्धा त्यांच्याकडून असे ऑनलाईन गेमिंगमधून उडालेले आहेत. आर्थिक नुकसान पण झालेलं आहे. लहान असू देत, मोठे असू देत मुलं. मग आता जे बंदी घातली ती खूपच सुंदर आहे आणि इथनं पुढं त्यांना बाबा नोकरी किंवा काहीतरी कामधंदा असं त्यांनी जर सुरू केलं तर ह्यातून खरोखर अगदीच पूर्ण बाहेर जातील मुलं ह्या गेमिंगच्या ह्याच्यातून आणि एकदम चांगलं होईल की बाबा काहीतरी काम करायला लागलेत मुलं, आई वडील पण ह्यातून आई वडिलांची पण सुटका होईल आणि त्यांचा पण गेमचा जो लागलाय ना तो नाद तो सुटून जाईल खरोखर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.